थर्टी फर्स्ट जवळ आलेला आहे. मग थर्टी फर्स्ट कशासाठी असतो तर नवीन वर्ष लागतं आणि नवीन वर्षाचा उत्साह साजरा करायचा म्हणून थर्टी फर्स्ट हा सेलिब्रेट केला जातो. मग थर्टी फर्स्ट निमित्त अनेक जण पार्ट्या करतात, एन्जॉय करतात आणि या पार्ट्या करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणात जातात. तर बरेच जण असे आहेत की ह्या पार्ट्या करण्यासाठी ते गोव्याला जातात आणि नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करतात. पण मात्र गोव्यामध्ये सगळ्याच ठिकाणी अशा काही पार्ट्या असतात, त्या पब पबमध्ये असतात, क्लबमध्ये असतात आणि बीचवर सुद्धा काही पार्ट्या असतात. पण मात्र गोव्यामध्ये अशा काही नाईट पार्ट्या होतात, त्या अगदी गुप्तपणे चालतात आणि त्या ठिकाणी रात्रभर अगदी एन्जॉय केला जातो. त्या पार्ट्या नेमक्या कुठं होतात, काय होतात हे पण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता थर्टी फर्स्ट म्हणलं की पार्टी आली, पार्टी म्हणलं की एन्जॉय आला. मग आता हा एन्जॉय करण्यासाठी बरेच जण गोव्यात जातात. मग गोव्यात बऱ्याच ठिकाणी पार्ट्या सुरू असतात. काही ठिकाणी दारू, smoking, bar, pub, club, beach या ठिकाणी सगळीकडे पार्ट्या सुरू असतात आणि एकदम धिंगाणा मस्ती त्या ठिकाणी चालू असतो. पण मात्र काही काही जणांना निवांत पार्टी करू वाटते आणि संपूर्ण एन्जॉयसुद्धा आला पाहिजे. आणि बऱ्याच जणांना आवडतं की पार्टीमध्ये जरा फॉरेनर लोकं असले पाहिजे, म्हणजे ते रशियन तरुणी असल्या पाहिजे, त्या महिला असल्या पाहिजे, त्या जरा असल्या आणि त्यांच्यासोबत जरा डान्स केला तर मज्जाच मज्जा येईल. मग हे रशियन लोकं आणि रशियन तरुणी नेमकी गोव्यामध्ये पार्टी कुठं करतात आणि त्या पार्ट्या अगदी गुप्त पद्धतीनं असतात, पण मात्र त्यांचे काही नियम असतात आणि ते नियम कोणते असतात आणि ती पार्टी कुठं होते हे आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर ही जी रशियन लोकांची पार्टी असते ती गुप्त पद्धतीनं गोव्यामध्ये होते आणि ती थर्टी फर्स्टलाच होते. ती ठिकाण आहे ते म्हणजे आरंबोल बीच. आरंबोल बीच जो आरंबोल बीचपासून दोन पॉईंट सहा किलोमीटर अंतरावर म्हणजे अडीच किलोमीटर अंतरावर एक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणाचं नाव आहे शून्य वेलनेस. या ठिकाणी रशियन लोकांची ही पार्टी होते आणि ही पार्टी दोन पॉईंट सहा म्हणजे अडीच किलोमीटर अंतरावर होते मग या आरंबोल बीचपासून. मग आरंबोल बीचपासून हे जे अंतर आहे हे एवढा लांबीचं आहे आणि या ठिकाणी एकदम जंगली परिसर आहे आणि या जंगली परिसरामध्येच हे जे रिसॉर्ट आहे त्याचं नाव आहे शून्य वेलनेस. शून्य वेलनेसमध्ये या ठिकाणी पार्टी होते आणि या ठिकाणी एक टाईमसुद्धा दिलेला असतो आणि त्या टायमामध्ये जर आपण त्या ठिकाणी पोहोचलो तर फीस कमी असते. म्हणजे तुम्ही जर आठच्या आधी गेलात तर तीनशे रुपये एंट्री फीस आहे आणि आठच्या नंतर गेलात तर पाचशे रुपये एंट्री फीस आहे. पण मात्र याचे काही नियम आहेत. हे नियम असे आहेत की यामध्ये तुम्हाला स्मोकिंग करायला जमत नाही आणि ड्रिंकिंग करायला सुद्धा जमत नाही. म्हणजे तिथं दारू प्यायला जमत नाही आणि सिगरेटसुद्धा प्यायला जमत नाही. मग काही जण म्हणते त्या ठिकाणी जमत नसलं म्हणून काय झालं, आम्ही इकडूनच पिऊन जाऊ. तुम्ही जर इकडूनच पिऊन गेलं तर ते तुम्हाला तिथं येऊ देत नाहीत, कारण की त्यांनी स्ट्रिक्टली त्या ठिकाणी वॉर्निंग दिलेली आहे की या ठिकाणी कोणीही मद्यपान किंवा धूम्रपान करून येऊ नये, तशांना प्रवेश दिला जाणार नाही. कारण की या ठिकाणी सगळे रशियन असतात आणि त्या ठिकाणी आपल्यासारखे लोकंसुद्धा जाऊन एन्जॉय करू शकतात, पण मात्र विदाऊट ड्रिंकिंग आणि विदाऊट स्मोकिंग अशी ती पार्टी असते. मग या पार्टीमागची नेमकं कारणं काय आहेत, तर त्याचं कारण असं आहे की जे आपलं नवीन वर्ष आहे, थर्टी फर्स्ट आहे, या दिवशी आपण नवीन वर्षाचा उत्साह साजरा केला पाहिजे आणि तो आपल्या लक्षात राहिला पाहिजे. त्या ठिकाणी एक म-, मस्त संगीत लागलेलं असतं आणि एक आनंदी नृत्य लागलेलं असतं, आनंदी गाणं लागलेलं असतं आणि या संपूर्ण गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे. म्हणून त्यांनी त्या दिवशी या पार्टीमध्ये ड्रिंकिंग आणि स्मोकिंग, अ, ठेवलेली नाही, त्याला सगळं त्या ठिकाणी आऊट केलेलं आहे आणि एकदम फ्रेश मूडमध्ये त्या ठिकाणी जेवण करायचं, डान्स करायचा, एन्जॉय करायचा आणि सगळी ती मुमेंट आहे ही कॅप्चर करायची, लक्षात ठेवायची, नवीन नवीन लोकांना भेटायचं आणि एक वेगळा आनंद साजरा करायचा, असा त्या पार्टीमागचा उद्देश आहे. कारण की आपल्या इकडे एकदा पार्टी सुरू झाली की हे पॅक मागं पॅक, पॅक मागं पॅक, कवा बारा वाजले आणि कवा एक वाजला, म्हणजे सकाळ झाली तरी काय जणाला सूद राहत नाही आणि दुसरा दिवस कसा उगला हे सुद्धा माहीत होत नाही. त्याच्यामुळं या ठिकाणी अशा पद्धतीचे काही नियम लावलेले आहेत जेणेकरून कोणाला ते आनंद काय होता हे विसरता कामा नये, सगळ्यांच्या लक्षात राहायला पाहिजे, त्याने को-, ला-, राहायला पाहिजे. म्हणून काही मोजकेच लोक या गुप्त पार्टीमध्ये सहभागी होतात आणि या संपूर्ण गोष्टींचा आनंद घेतात. जर तुमच्यापैकी जरी काही जण अशा पार्ट्यांचा आनंद घेणारे असतील ज्यांना दारूपासून, ड्रिंकिंगपासून, स्मोकिंगपासून लांब राहायचं असेल आणि अगदी नाचण्याचा, गाण्याचा आणि इतर लोकांसोबत आनंद घेण्याचा मजा येत असेल किंवा घ्यायचा असेल, ते लोक या ठिकाणी जाऊ शकतात आणि आपल्या आपल्या पद्धतीनं या ठिकाणी आनंद घेऊ शकतात. त्यामुळं या पार्टीमध्ये तुम्हाला जायला आवडेल का? आणि हे जे ठिकाण आहे ते आरंबोल बीचपासून अडीच किलोमीटर अंतरावर आहे, अशी आपण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. या संपूर्ण माहितीबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.